भारतीय रेल्वे मंत्रालय आणि मध्य रेल्वे प्रशासनाच्या समन्वयाच्या अभावामुळे ठाणे आणि मुलुंड दरम्यानच्या नवीन उपनगरीय रेल्वे स्थानकाच्या कामाला विलंब होतो आहे. एकशे वीस कोटींचा हा प्रकल्प आता दोनशे पंचेचाळीस कोटींपेक्षा अधिक खर्चाचा झाला असून ही बाब चिंताजनक आहे. रेल्वे मंत्रालयाने मुंबई विभागाला तात्काळ अधिकृत सूचना देऊन हा प्रकल्प जलद गतीने पूर्ण करावा आणि प्रवाशांना दिलासा द्यावा, अशी मागणी खासदार नरेश म्हस्के यांनी संसदेत केली. ठाणे आणि मुलुंड दरम्यानच्या नवीन उपनगरीय रेल्वे स्थानकाच्या बांधकामात होणारा विनार विलंब आणि खर्चाचा अतिरेक याबाबत आज खासदार नरेश म्हस्के यांनी शून्य प्रहारामध्ये आवाज उठवला होता.
ठाणे मुलुंड दरम्यान नवीन होणाऱ्या स्टेशनच्या विलंबासंदर्भात आपलं लक्ष वेधू इच्छितो. प्रधानमंत्रींचं स्वप्न होतं इझी ऑफ लिव्हिंग आणि इझी ऑफ ट्रॅव्हलिंग. हे स्वप्न पूर्ण होण्याकरता ज्या ठाणा स्टेशनवर दररोज दहा लाखाच्या वरती प्रवासी वाहतूक करत असतात, त्याचा लोड कमी करण्याकरता नवीन स्टेशनची निर्मिती स्मार्ट सिटी मार्फत करण्याचे ठरवले. साठ टक्के काम स्मार्ट सिटी आणि ठाणे महानगरपालिकेने बनवलेलं आहे. उरलेलं चाळीस टक्के काम स्टेशनची निर्मिती रेल्वे मंत्रालयातर्फे करणार होते, परंतु एकशे वीस करोड जो पूर्वी खर्च येणार होता तो खर्च आता दोनशे पंचेचाळीस करोडच्या वरती झालेला आहे. तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी झालेल्या बैठकीत रेल्वे मंत्र्यांनी सदरचा खर्च रेल्वे मंत्रालय करेल असं फिक्स केलं आणि तसं जाहीर केलं, परंतु अद्यापही त्या संदर्भात खालती रेल्वे मंत्रालयाने रेल्वे मंत्र्यांच्या मार्फत खाली मेसेज दिलेला नाहीये. वारंवार ही मागणी मी सातत्याने करत आहे.
धन्यवाद माननीय सदस्य.
जुलै दोन हजार पंचवीस मध्ये स्मार्ट सिटी कंपनी बंद झाली, त्यामुळे येणारा निधी आता बंद झालेला आहे. महानगरपालिकेची कॅपॅसिटी नाहीये, कोविड नंतर परिस्थिती वाईट आहे, तरी लवकरात लवकर रेल्वे मंत्रालयाने तो खर्च उचलून ते स्टेशन पूर्ण करावे ही विनंती मी आपणास करत आहे.
माननीय सदस्य श्रीमती अनिता सुखदर्शनी जी.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.